आह. नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपला सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचामध्ये. आणि मित्रांनो, आम्हाला स्ट्राईक आली होती, त्या स्ट्राईक संदर्भात मी माहिती देत आहे. कारण यूट्यूबचे जी मूलभूत कारणं आहेत, धोरणं आहेत, त्याचं पालन जर केलं नाही आपण तर नक्कीच आपल्याला स्ट्राईक येणार. आणि स्ट्राईक आल्यानंतर काय करायचं तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया आपल्याला स्ट्राईक का आली. आम्ही थोडंसं यूट्यूबच्या नियमांचं उल्लंघन केलं होतं. अनावधानाने किंवा प्रकर्षाने आम्ही एक रील बनवायला गेलो होतो आणि तो रील कंटिन्यू करत बसलो होतो. त्याच्यानंतर अजून एक रील तसंच बनवणार होतो, पण पहिल्याच रीलमध्ये स्ट्राईक आली. आणि स्ट्राईक आल्यानंतर मला जवळजवळ सात दिवसाचा ब्रेक भेटला. आणि सात दिवसाच्या ब्रेकमध्ये खूप काही गमावलं आहे आम्ही, कारण सात दिवसाच्या ब्रेकमध्ये बऱ्याच माणसांचा, म्हणजे आपले यूट्यूबर आहेत बरेच जण, त्यांच्याशी होणारा संपर्क तुटलेला आहे. बरेच रील बनवता आले नाहीत आम्हाला आणि अशा बऱ्याचशा गोष्टींना आम्हाला तोंड द्यावं लागलं. ते तुम्ही तोंड देऊ नये किंवा तुमच्याही या समस्या येऊ नये तुम्हालाही यूट्यूबच्या यूट्यूबवर काम करत असताना प्लॅटफॉर्मवर, त्यासाठी ही आजची माहिती आहे खास करून. आणि त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मी, कारण आपण बऱ्याचशा गोष्टी आहेत यूट्यूबवर वारंवार चुका करत असतो, पण तशा चुका करू नये. आणि आम्ही चूक केली ती सुधारण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि सुधारण्याचा प्रयत्न म्हणजे एकच आहे का सात दिवस थंड बसणे, <laughs> त्यात काही आर्ग्युमेंट न करता, कुठलाही मेल न करता सात दिवस शांत बसायचा, कुठलीहीच ॲक्टिव्हिटी करायची नाही आहे. सात दिवस एकदम शांत बसायचा. सात दिवसानंतर ॲटोमॅटिक आपल्याला यूट्यूबकडून मेल येतो आणि ॲटोमॅटिक आपला यूट्यूब डिस्प्ले होतो आणि यूट्यूबवर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अनुभवायला भेटतात किंवा आपण रील बनवू शकतो आणि व्हिडिओ बनवू शकतो, अपलोड करू शकतो, तसेच पोस्टही टाकू शकतो, लाईव्ह घेऊ शकतो. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो. आणि बरेचसे बघतात का, बरेचशा चॅनलला असतात यूट्यूब स्ट्राईक आल्यावर काय करायचं, काहीच करायचं नाही मित्रांनो, शांत राहायचं, सात दिवस निवांत पडून राहायचं. फक्त एवढंच, स्टार्टिंगला आपण स्ट्राईक येऊ नये अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. ते मूलभूत कारणं धोरणं अनुभवा आणि त्याचं पालन करा यूट्यूबवर. आणि यूट्यूबवर जर आपण ते पालन केलं तर नक्कीच आपण यशस्वी होऊ. यूट्यूबवर एक एक यूट्यूबर म्हणून आपण सर्वांसमोर, मीडियासमोर यशस्वीरित्या येऊ. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपण करत नाहीत आणि त्या करायला पाहिजेत. थोडासा अभ्यासही करायला पाहिजे यूट्यूबचा. नुसता रील टाकणं, व्हिडिओ बनवणं, तसेच <laughs> लाईव्ह घेणं हे कारण नाही. बऱ्याच गोष्टी आहेत यूट्यूबमध्ये शिकण्यासारखे, त्या यूट्यूबवर शिकून घ्या आणि आस्ते आस्ते एक यशस्वी यूट्यूबर म्हणून पुढे येत राहा. आणि खरंच एक चेन सिस्टीम बनवा, एकमेकांना सहकार्य करा. आणि चेन सिस्टीम जर नाही बनवली तर नक्कीच कुठं ना कुठं तरी कमीपणा वाटतो. आज आम्ही सात दिवसानंतर आलो आहे. आम्ही सात दिवसानंतर आम्हाला बऱ्याचशा गोष्टींना तोंड द्यायला लागले आहे आणि खरंच बऱ्याचशा समस्यांना तोंड द्यायला लागलेलं आहे. आणि त्या समस्यांवर तोंड देता देता आज आम्ही थोडंसं प्लॅटफॉर्मवर म्हणजे ट्रॅकवर आलेलो आहोत. आणि एक ब्लॉग पण बनवलेला आहे, भाऊचा धाबा.
आणि एस पी रिसॉर्ट बरेचसे ब्लॉग आहेत, दोन तीन ब्लॉग बनवलेले आहेत त्यावेळेस, ते आवर्जून बघा. आणि आपला चॅनल आहे सुतार निलेश नाईन टू वन, याला आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पिक्सल लॅब थंबनेल कसा तयार करायचा, त्याच्यानंतर व्हिडिओ कसा एडिट करायचा आणि तो युट्यूबवर कसा अपलोड करायचा, ह्या बऱ्याचशा गोष्टी आपण पुढे बघणार आहोत. पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग आपणा सर्वांची रजा घेतो. आपला सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Bye bye.